दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. डोळे आपण मिटलेले आहेत, पाठीचा कणा ताठ ठेवलेला आहे. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत झालेले आहे. या वर्षाचा आजचा शेवटचा दिवस, दोन हजार चोवीस या सालामध्ये ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या प्रत्येकाचे खूप खूप आभार. भरभरून ह्या वैश्विक शक्तीचे आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा. या वर्षामध्ये घडलेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. या देहरूपी मंदिराचे खूप आभार मानायचे. या वर्षामध्ये ज्या ज्या काही नवीन नवीन घटना घडलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीचे खूप आभार. मूलाधार चक्र, शरीरामधले पहिले चक्र, त्याला आपण ऊर्जा देतोय. अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. विघ्नहर्त्या बाप्पांच्या आशीर्वादाने निर्विघ्नपणे आपले हे वर्ष पार पडलेले आहे. बाप्पांना एक आर्तसाद येणारं दोन हजार पंचवीस साल बाप्पांच्या कृपा आशीर्वादामुळे अगदी व्यवस्थित पार पडणार आहे. श्री गणेशांची आपल्यावर कृपा आहे, त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम आहेत. रक्तामधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपल्या अस्थु अस्थिधातूला बळकटी मिळालेली आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातला प्रत्येक स्नायू, पेशींचे आवरण, त्याचबरोबर प्रत्येक हाडांना बळकटी मिळत आहे.
कल्पना करायची लाल रंगामधली लमरूपी ऊर्जा मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, पृथ्वी तत्वाचे बीजाक्षर लमद्वारे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम लम लम. रेकी ह्या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहेत, मिळत राहणार आहेत. त्याद्वारे येणारे वर्ष आपले अतिशय सुखदायी आहे. सावकाश दोन्ही हात आपल्या दोन्ही पायांवर ठेवायचे. पायातल्या प्रत्येक स्नायूंना, हाडांना, पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकाचे आभार मानायचे. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचंय. लम. सातत्याने आपण जेव्हा बीजमंत्राचं उच्चारण करत आहोत त्याद्वारे सूक्ष्म कंपन प्रत्येक अवयवावर तयार होत आहेत. त्याद्वारे प्रत्येक अवयवाला बळकटी मिळत आहे, त्यांची कार्यक्षमता वाढत आहे. सावकाश गुडघ्यांवर दोन्ही हात ठेवायचे. कल्पनेमधनं गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. लाल रंगामध्ये, लाल प्रकाशामध्ये प्रत्येक अवयव बघण्याचा प्रयत्न करा आणि लमचं उच्चारण करा. लम.
हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश गुडघ्याच्या खाली दोन्ही हात ठेवा. भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही हातांच्या तळहातामधनं वाहत आहे. खूप आभार मानायचे या ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला लमद्वारे. लम प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे आभार मानायचे आणि सावकाश आपल्या तळपायावर दोन्ही हात ठेवा. तळपायांमधले प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाची कार्यक्षमता वाढलेली आहे. लमरूपी श्री गणेशांचे आशिर्वाद प्रत्येक अवयवाला मिळत आहेत. खूप आभार मानायचे श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला लमद्वारे. लम आपल्या तळपायांवर कल्पनेमधनं ओम बघा, लम बघा, रेकीची पारंपरिक चिन्ह बघा. खूप आभार या सगळ्या चिन्हांचे प्रत्येक क्षणाला. आणि सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. लाल प्रकाश मूलाधार चक्राशी संबंधित, तो लाल प्रकाश आता स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, जलतत्व म्हणजे पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले अमृता समान जल, ज्या जलामध्ये अशी शक्ती आहे आपल्याकडनं कळत न कळत घडलेल्या सगळ्या गोष्टींना धुवून टाकण्याची शक्ती. कल्पना करायची आहे ह्या पवित्र जलांद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत. या पवित्र नद्यांचे खूप खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम किडण्यांमार्फत आणि इथल्या सूक्ष्म अवयवांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी उत्तमरित्या सुरू आहे.
चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रह, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, आपल्या मनाशी संबंधित असलेला चंद्रग्रह, चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. त्याद्वारे चंद्रासारखी शीतलता आपल्या मनाला मिळालेली आहे. आपण खूप शांत आहोत. आपले मन अतिशय शांत झालेले आहे, रिलॅक्स झालेले आहे. आपल्या प्रत्येक चक्राला आणि त्यातल्या सूक्ष्म अवयवांना भरभरून रेकी ह्या दैवी शक्तीचे आशिर्वाद मिळत आहेत. सुंदर लाल प्रकाश आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. लम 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 रूपी वैश्विक शक्तीचे आशिर्वाद भरभरून या चक्राला मिळत आहेत. जणू पृथ्वी तत्व प्रत्येकामधले सक्षम होत आहे. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला बाप्पांचे खूप आशिर्वाद, बाप्पांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. नाभीच्या चार बोटं असलेले मणिपूर चक्र, आता ह्या चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. लाल प्रकाश मूलाधार चक्राशी संबंधित इथे कार्यरत असलेला सूर्य तत्व, अग्नितत्व. आजपासून सुरू झालेल्या पौष महिन्याचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रहाशी संबंधित असलेला हा महिना. आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. सूर्यग्रहाचे, अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे ही सजीव निर्जीव सृष्टी अगदी व्यवस्थित सुरू आहे. ओम ह्रूम सूर्याय नमः. सक्षम अग्नितत्वाद्वारे सक्षम अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. बीजाक्षर लमद्वारे श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. या आयुष्यात आपल्याला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला मिळत आहे. येणारे वर्ष आपल्याला सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर्य प्राप्त करून देणारे आहे. <clears throat> भरभरून आपल्याला या मंगलकारी शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या कल्याणकारी शक्तीचे खूप खूप आभार. आपण manifest करत आहोत prosperity, abundance. दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अग्नितत्वाचे. आणि सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे.
आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. शिवशक्तीशी संबंधित असलेली वैश्विक शक्ती, शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहेत. वायू तत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र सक्षम वायू तत्वाद्वारे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्यायचंय. आज्ञाचक्रामधनं अनाहत चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. एक असा लाल प्रकाश जो पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे. आज मंगळवारचा दिवस, गणपती बाप्पा आणि मारुती राया ह्या दोघांचा आजचा दिवस. आज्ञाचक्रामधनं वायू तत्वाची देवता महाबली हनुमानजी यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम श्री हनुमते नमः. या चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत लमद्वारे. लम लम लम. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. आपल्या सक्षम हृदयाला आपण ऊर्जा देत आहोत. फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. एक मनापासून या वैश्विक शक्तीला प्रार्थना, आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होते, सगळ्यांना या शक्तीचे आशिर्वाद कायम मिळत राहू दे. आपल्या चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे. उजवीकडे दोन्ही हात ठेवा. आता आपल्या फुफ्फुसांना बघण्याचा प्रयत्न करा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. प्राणवायूचे सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम लम दोन्ही फुफ्फुसे अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. कल्पना करायची, बुद्धीची देवता देवी सरस्वती आपल्या कंठाच्या मध्यस्थानी विराजमान झालेल्या आहे. आकाश तत्वरूपी विविध विद्यांचे ज्ञान आपल्याला होत आहे. जणू साक्षात देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र आपण खूप सक्षम झालेलो आहोत. चांगल्या विचारांनी, चांगल्या मनाने आणि चांगल्या भावनेने आपल्याकडनं प्रत्येक कृती ही अगदी व्यवस्थित विचारपूर्वक घडत आहे. आपली कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय अगदी व्यवस्थित काम करत आहे. लाल प्रकाश आपल्या विशुद्ध चक्रावर पडलेला आहे. विशुद्ध चक्रातील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजाक्षर लमद्वारे. लम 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 हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली sushumna Nadi, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, जी उत्तमरित्या काम करत आहे, त्या सातही चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत लमद्वारे. लम सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. खांद्याच्या आतमध्ये असलेला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. दोन्ही सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमध्ये कल्पनेमधून आपल्या दोन्ही तळहातांवर ओम बघा, लम बघा, रेकीची पारंपरिक चिन्ह बघा. खूप आभार मानायचेत आपल्या दोन्ही सक्षम हातांचे लमद्वारे. लम सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवाचे. आणि सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र, त्या आज्ञाचक्राला आपण रेकी देतोय. भविष्याशी संबंधित असलेले हे चक्र दोन हजार पंचवीस सालमध्ये आपली ध्येय ठरलेली आहेत. जास्तीत जास्त लोकांचं आपण कल्याण करत आहोत या शक्तीच्या आशीर्वादाने.
पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज, नरसिंह सरस्वती महाराज, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, सगळे नवनाथ, सगळ्यांचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहेत. त्यांच्या आशीर्वादाने ह्या वर्षामध्ये आपल्याकडून भरभरून अन्नदान होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या गुरूंचे प्रत्येक क्षणाला बीजाक्षर ओमद्वारे. येणारे वर्ष आपल्याला आपण जे काही इच्छिलेले आहे ते आपल्याला प्राप्त होत आहे. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, आपण सगळ्या चांगल्याच बातम्या ऐकत आहोत. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम कानांचे ओमद्वारे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. लाल प्रकाश आपल्या आज्ञा चक्रावर पडलेला आहे आणि त्याचबरोबर <clears throat> आता तो सहस्त्रहार चक्रावर पडलेला आहे. गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. येणाऱ्या वर्षामधील संकटांची तीव्रता या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने एकदम कमी झालेली आहे. परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे.
सहस्त्रहार चक्राद्वारे आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. नवीन गोष्टी बघण्याचा आनंद, शिकण्याचा आनंद, वापरण्याचा आनंद, याद्वारे ह्या शक्तीचे भरभरून आशिर्वाद आपल्याला मिळत आहेत. दोन्ही मेंदूंवर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधनं दोन्ही मेंदूंवर ओम बघा, लम बघा, रेकीचे चिन्ह बघा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. भरभरून या शक्तीचे आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या शक्तीचे ओमद्वारे. या कल्याणकारी वैश्विक शक्तीचा आशिर्वाद आपल्याला आणि आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. सगळ्यांचं येणारं वर्ष खूप भरभराटीचं जात आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप खूप आभार. सावकाश सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. दोन हजार चोवीस वर्ष आपल्याला खूप आनंददायी गेलेलं आहे. येणारं दोन हजार पंचवीस वर्ष पण आपल्याला खूप आरोग्यदायी, आनंदपूर्ण, आपल्या पूर्ण अपेक्षा पूर्ण.